जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
आज या ठिकाणी जो उद्घाटन सोहळा साजरा झाला, काय सांगाल याबद्दल?
आमचे नेते अ, अमितसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या उल्हासनगरचा शहराध्यक्ष वैभव कुलकर्णी यांच्या माध्यमातून आणि त्यांचे सहकारी प्रदीप गोडसे यांनी कालपासून अ, आधार कार्ड, आरोग्य शिबिर आणि आज आर टी ईच्या माध्यमातून ॲडमिशन मोफत, विद्यार्थ्यांना मोफत ॲडमिशन मिळावं यासाठी आर टी ईचे आज ओपन चालू केलेलं आहे.
हां, या शिबिरापासून नागरिकांना काय फायदे आहेत?
आधार कार्डचं मला वाटतं आज कुठंच आधार कार्डचं अ, दुरुस्ती असेल किंवा नवीन आधार कार्ड, आर टी ईचं जे होतकरू विद्यार्थी आहेत, गरीब विद्यार्थी आहेत त्यांना मोफत शिक्षण मिळावं यासाठी शासनाने आर टी च्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळावं चालू केलं आहे. त्या इथं आमच्या अ, विद्यार्थ्यांच्या शाखेमध्ये याचं मोफत अ, अ, शि शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे.
सर्वात प्रथम मी बारावीचे जे आपले विद्यार्थी जे उत्तीर्ण झालेत त्यांचं हार्दिक हे करतो, अभिनंदन करतो. आणि चोवीस तारखेला जे अमित साहेबांचा वाढदिवस होता, आमचे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही लालगड शाखेतर्फे आणि विद्यार्थी सेना तसेच मनसेचे प्रदीप गोडसे यांच्या सहकार्यासोबत आम्ही आर टी ईचे फॉर्म जे एकतीस तारखेपर्यंत आहेत ते अख्ख्या विद्यार्थ्यांना अख्ख्या उल्हासनगर शहरासाठी आम्ही फ्री ठेवलेले आहेत. त्याचबरोबर आधार कार्डचं आम्ही हे ठेवलेलं आहे, कॅम्प ठेवलेला आहे आणि त्याच्याबरोबर आमचं आरोग्य शिबिर पण होतं चोवीस तारखेला, ते पण आम्ही अमित साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही साजरा केलेला आहे. तर यासाठी मी सर्व आपल्या उल्हासनगरच्या विद्यार्थ्यांना, पालकांना विनंती करतो की आर टी ईचं जे फॉर्मचं जे आम्ही केलेलं आहे मोफतसाठी, त्यांनी इथं येऊन त्याचा लाभ घ्यावा, कारण की भरपूर लोकांना त्या फॉर्म भरण्यामध्ये अडचणी येतात आणि त्या फुलफिल करण्यासाठी हे आमच्या इथं मॅडम बसले आहेत, त्यांच्याकडून कुठलंही काम तुमचं सोपं होऊन जाईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत राहतो आणि नेहमीच प्रयत्न करतो. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये दहावीचा पण रिझल्ट लागणार आहे, तर त्या पोरांसाठी पण मी अगोदरच शुभेच्छा देऊन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे विद्यार्थ्यांना जे पहिलीपासून ते आठवीपर्यंत जे मोफत आर टी मार्फत प्रवेश प्र प्रक्रिया शासनामार्फत दिली जाते, परंतु ती कुठेतरी राज्य शासनाने या ठिकाणी तुम्ही अगोदर जर बघितलं असतं याच्या अगोदर की त्याच्यामध्ये फक्त मराठी माध्यमच्या शाळा होता, परंतु आता त्या ठिकाणी इंग्रजी माध्यमच्या शाळा देखील ॲड झाल्या आहे. आणि ह्या ॲड होण्याचं कारण याचं सगळ्यात महत्त्वाचं श्रेय आमचे माननीय अमित साहेब ठाकरे आहे. अमित साहेब ठाकरेंनी आर टी एचा जो मुद्दा आहे तो वरच्या लेवलला लावून धरला आणि त्या ठिकाणी आज जर बघितला माननीय अमित साहेब ठाकरेंमुळेच आज या ठिकाणी जे इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत त्या ठिकाणी ॲड होऊन आलेल्या आहे, ज्या पहिले अगोदर नव्हत्या.
नुकताच बारावीचा निकाल लागलेला आहे. तर महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना जे उत्तीर्ण झाले त्यांना पास झाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन त्यांचे. व आताच दोन तीन दिवसात दहावीचा सुद्धा रिझल्ट आहे, त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आम्ही अभिनंदन करतो. आणि येत्या काही दिवसात आपण दहावी बारावीचे जे विद्यार्थी आहे त्यासाठी अजून एक आपण कॅम्प लावतो आहे, जे उत्तीर्ण झाले त्यांच्यासाठी पुन्हा एकदा कॅम्प लावतो.
साहेब, आता ज्या मराठी शाळेसाठी एवढा पुढाकार घेतलेला आहे आपल्या संघटनांनी, तर तसंच अनेक शाळा आहेत ज्या मराठी माध्यम आहेत, ते शाळा बंद पडलेल्या आहेत, त्या विषयावर तुम्ही काय सांगाल?
आमचं प्रा नेहमीच मराठी म्हणजे शाळा टिकावी यासाठी लक्ष असतं. आणि तुम्ही जर बघितलं असेल की मराठी शाळांसाठी आमचे अनेक आंदोलन झाले आहेत आणि या ठिकाणी उल्हासनगर महापालिकेत जेवढ्या मराठी शाळा आहेत त्या टिकवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा सर्वात मोठा खारीचा वाटा आहे. आता जिथे छपरा गळत होत्या, ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या कमी होती किंवा टीचर्स उपलब्ध नव्हते, त्या ठिकाणी वेळोवेळी आंदोलन करून त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने त्या चांगल्या दर्जाच्या शाळा बनवून दिलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आपण स्वतः आयुक्त साहेब किंवा प्रशासनाला विचारू शकता की आमचा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा त्या ठिकाणी किती मोठा खारीचा वाटा आहे.
त्या ठिकाणी कोणकोणत्या सुविधा पुरविण्यात येणार?
या ठिकाणी आपण बघितलं तर आमचे जिल्हा अध्यक्ष आहेत विद्यार्थी सेनेचे धनंजय गुरव साहेब आज या ठिकाणी आले, त्यांच्या वतीने या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. सदर उद्घाटन अमित साहेब, माननीय अमित साहेब जे आहेत आपले विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष आहेत, नेते आहेत, त्यांचा जन्मदिवस होता, तर काल त्यांचा जन्मदिवस होता, तर काल त्यानिमित्त महाआरोग्य शिबिर होतं जे आयुर्वेदिक होतं, जे नाडीतज्ञ आहेत सुप्रसिद्ध आपले कादरी सर, त्यांचं ते नाशिकवरून इथे येतात, तर त्यांनी या ठिकाणी आरोग्य शिबिर संपन्न केलं. आणि आज आपण या ठिकाणी आर टी जो ऑनलाईन फॉर्म आहे ते सर्व विद्यार्थ्यांना मोफत करून देतो, कारण विद्यार्थ्यांना आर टी फॉर्म भरताना अनेक अडचणी येतात, काहींना समजत नाही, पालकांना समजत नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी सर्व उल्हासनगरमधील जेवढे लोक असतील त्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करेल की आम्ही आर टी एचं इथं उल्हासनगर लालचक्की चौकमध्ये लालगड शाखेमध्ये ऑनलाईन पद्धत चालू केली आहे, तर तुम्ही याचा फायदा घ्या. आणि प्लस आजचा दिवस आहे जो आधार कार्ड देखील शिबिर या ठिकाणी सुरू आहे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना असेल किंवा महाराष्ट्र नवनिर्माण नवनिर्माण सेना असेल, लालगड शाखा ही सदैव नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर असते.
असे अनेक उपक्रम सदैव राबवत असतात. आज त्याच अनुषंगाने अमित साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे.
या शिबिराचे आयोजन किती दिवस चालणार आहे?
जोपर्यंत आर टी एचं एकतीस तारीख लास्ट दिली आहे, त्या एकतीस तारखेपर्यंत या ठिकाणी मोफत ऑनलाईन आमच्याकडून भरून दिलं जाणार जाणार आहे. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी पुन्हा विनंती करतो की विद्यार्थ्यांनी, त्यांच्या पालकांनी आमच्या लालगड शाखेत भेट द्यावी आणि या ठिकाणी त्यांचा ऑनलाईन फॉर्म मोफत आमच्याकडून भरून घ्यावा.